हा नमस्कार, मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आपण आतापर्यंत ग्रामगीतेचे 3 अध्यायाचे चिंतन केलं. आज आपण कृतज्ञता भाव यावरती आपण आज चिंतन करायचं आहे की कोणीही आपल्याला सहकार्य करतं, सहकार्य केल्यानंतर त्याची उपकाराची परतफेड करणं फार गरजेचं असतं, परंतु आपण ते विसरून जातो. राष्ट्रसंतांनी ग्रामगीता निर्माण करून अनेक लोकांचे जीवन सुखमय करून दिलं, म्हणून त्या ग्रामगीतेबद्दलचं कृतज्ञता भाव आपण ठेवायला पाहिजे, त्याची उपकाराची परतफेड आपण केली पाहिजे. तसेच हे चिंतन जे ऐकतात ते प्रतिक्रिया देतात आणि प्रतिक्रिया देऊन या ग्रामगीतेविषयी चांगलं मत व्यक्त करतात, त्यांचेही मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो व त्यांनाही त्यांचं अभिनंदन करतो. पण कधी होतं काय, सर्वच प्रतिक्रिया ह्या आपल्या समर्थनार्थ येतील असंच नाही. काही काही प्रतिक्रिया अशाही येतात की बा तुम्ही ग्रामगीताचं संदेश देतात तर तुम्ही ग्रामगीतेच्या ओव्या तुम्हाला पाठांतर नाही का, मला असं आलेलं आहे. परंतु मला म्हणायचं आहे की बरेचसे लोक ग्रामगीताचार्य आहेत, त्यांनी पाठांतर केलेलं आहे आणि समाजामध्ये त्यांनी पोचून दिलेलं म्हणजे कार्य करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु निव्वळ पाठांतर करून ग्रामगीतेला डोक्यावर आपण समजा घेतली ग्रामगीता आणि डोक्यात नाही घेतली तर मग पाठांतराचा काही अर्थ नाही. बरेचसे लोक पाठांतर करतात. आता मोठमोठे कथावाचक आहे, कीर्तनकार आहेत, खूप त्यांना ज्ञान आहे, पाठांतर आहे त्यांचं आणि लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याचंही त्यांना ज्ञान आहे. परंतु एवढं आकर्षित केल्यानंतरही समजा त्यांच्यावरती कधीकधी वाईट वेळ येतं. का येतं मग? कारण की एवढं सगळं त्यांना ज्ञान असून, पाठांतर असून, सगळं असून, त्या पोथी त्या कथेत सगळं सांगितल्यानंतरही सुद्धा सेंट्रल जेलमध्ये जाण्याची वेळ येतं. का होतं? कारण की आपण ते सगळं पाठांतर करून डोक्यावर घेतलं, डोक्यात घेतलं नाही. ज्या दिवशी आपण डोक्यात घेऊ त्या दिवशी आपल्याला कळेल. म्हणून कबीर म्हणतात, पोथी पडी पडी जगमुहा सोभी पंडित भया ना कोय, ढाई आकर प्रेम का पडे सो पंडित होय. म्हणून ज्यांनी प्रेमाचे अडीच अक्षर ज्याला कळलं त्याला ते सगळं कळेल. नाही तर निवड मोठमोठे ग्रंथ पाठांतर केले, खूप ओव्या पाठांतर केल्या आणि अंगीकारलं काहीच नाही, काहीच नाही, तर मग असं पांडित्य काय कामाचं? हे निव्वळ लोकांना भुलतापा देऊन त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी अनेक शृंगार रसांचा वापर करून त्यांना मोहित करून त्यांच्याकडून लुबाडणूक करून घेण्यासाठी जर तंत्र आपण वापरत असेल तर ते अभिप्रेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आर्त संदेश तो तुम्हाला तुमच्या आमच्यापर्यंत म्हटला आहे. काय म्हटलं आहे? जो कोणी माझे स्नेही प्रेमळ, जो कोणी माझे स्नेही प्रेमळ, त्यांनी करावा ग्रंथाचा सुकाळ. त्यांनी काय करावं? ग्रंथाचा सुकाळ, घरोघरी चालवावा प्रचार निर्मळ ग्रामगीता वाचनाचा. आता त्यांनी सर्वांना तर विनंती केलेलीच आहे, परंतु त्या सर्वांच्यामध्ये त्यांनी म्हटलं जो कोणी माझा स्नेही प्रेमळ. आता हे ग्रामगीता ज्यांच्या डोक्यात आली असेल त्यांना करलं आहे, डोक्यावर घेणाऱ्याला नाही म्हटलं आहे. डोक्यावर तर सगळेच घेऊन आलेले आहेत, पण डोक्यात जे घेते त्याला म्हणते का कमीत कमी तुम्ही तरी ज्यांना ग्रामगीता कळली त्यांनी ह्या इतरांना सर्वांना सर्वांकरता सर्वांसाठी करून म्हणजे पोचून द्या, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. स्वार्थपूर्तीसाठी नाही, त्यांनी म्हटलं आहे हे स्वार्थपूर्तीसाठी न पसरविता हे इतरांच्या कामात पडली पाहिजे. म्हणजे परोपकारम पुण्याय पापायम परपीडानम, म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःख निवारण होत असेल, यामुळं तो सुखी होत असेल तर या ग्रामगीतेचा उपयोग करायला पाहिजे. म्हणून म्हटलेलं आहे आपण स्वतःसाठी सर्व जगतात, स्वतःसाठी सर्व जगतात, दुसऱ्यासाठी जगून पाहावे. स्वतःसाठी सर्व जगतात, दुसऱ्यासाठी जगून पाहावे. स्वतःचे अश्रू स्वतः पुसतात, दुसऱ्याचे अश्रू पुसून पाहावे. हे अभिप्रेत आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना. किंवा निव्वळ पांडित्य निर्माण करून पाठांतर करून किंवा स्वतःचा स्वार्थपूर्तीसाठी करू नका, हा त्यांचा आजचा उपदेश आहे. म्हणून हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचावा. सगळ्यांनी हा संदेश या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार डोक्यात यावे, डोक्यावर घेऊ नये, एवढंच बोलून मी माझे आजचा हा संदेश इथं थांबवतो. कृतज्ञता भाव थांबवतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव. चला तर आता निसर्गरम्य वातावरण. आजची सकाळची वेळ आहे 30 सप्टेंबर 2025 आणि ह्या निसर्गरम्य वातावरणात आकाशामध्ये ढग आलेले आहेत आणि सुंदर असे हे वातावरण आहे. हे संपूर्ण पाण्याने वेढलेलं आहे आणि ह्या अशा सुंदर याच्यामध्ये आपण आज चिंतनाचा हा विषय ठेवलेला होता, कृतज्ञता भाव. म्हणून आपण दुसऱ्याच्या प्रती आपली कृतज्ञता असायला पाहिजे. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद गुरुदेव.